आज आपण पुन्हा एकदा आहोत एक कलिंगड पिकाच्या प्लॉटवर आणि साधारणतः एक चाळीस दिवस झालेला हा प्लॉट आहे आणि या काळामध्ये आपण काय उपाययोजना करायची या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघू शकतो. सध्या हा प्लॉट एकरभर प्लॉट आहे आणि चाळीस दिवस बी लागवडीपासून झालेला आहे. वाण आहे बाहुबली सिमेंट सीड्सचं. तर या काळामध्ये मित्रांनो तुम्ही फुटवा होण्याच्या अवस्थेमध्ये आहे, तर बघू शकता रोपाची वाढ. तर या काळामध्ये तुम्ही या रोप असे एकमेकास गुंतले असाल तर त्याला योग्य दिशा देण्याचं काम आपण करणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यामध्ये एकमेकाची स्पर्धा न होता व्यवस्थित वाढ होईल. आता हा बघू शकता, हे दोन रोप एकमेकास गुंतले असल्यामुळे याची वाढ थोडीशी व्यवस्थित होत नाही. तर तुम्ही करू शकता की वेलीला योग्य आकार देणं या काळामध्ये गरजेचं आहे. जसं की आपण आता ही वेल आपण आहे, तर हिला आपण इकडल्या साईडला असा वेल देऊ, वेलीची योग्य दिशा जर दिली तर ही वेल या दिशेने वाढेल आणि या वेलला जर आपण असं जर दिशा दिली तर अशा प्रकारे तुम्ही दिशा जर दिली तर व्यवस्थित याची वाढ होईल आणि फुटव्यामध्ये पण वाढ होईल आणि त्याला योग्य ते स्पेस भेटेल, अंतर भेटेल, त्यामुळे त्याची वाढ चांगली होईल आणि परिणामी आपले सेटिंग सेटिंगमध्ये पण आपल्याला खूप सारा मदत होण्यास मदत होईल. तर या काळामध्ये तुम्ही असं नियोजन करू शकता, पण एवढंच काळजी घ्या की आपण असं वेल फिरवताना वेलीला म्हणजे काही इजा न होता हे करणं गरजेचं आहे. तर एवढ्या गोष्टी करून तुम्ही आपल्या कलिंगड या पिकामध्ये बारीक सारीक गोष्टी करून वाढ करू शकता. तर या वेलीला बघू शकता तुम्ही फुटवे कशा प्रकारे झालेले आहेत. जवळपास चाळीस दिवसाचा प्लॉट आहे नुसतं, तर प्रत्येक साईडने याला फुटवे निघलेले आहेत. बघा, नुसतं साधारणतः वेल ही एक साईडनंच वाढते, तर फुटव्याचं आपण व्यवस्थित नियोजन केलं तर बघू शकता इथून एक दुसरी वेल निघालेली आहे, ही एक वेल आणि ही वेल. अशा प्रकारे जर योग्य वाढ झाली तर आपल्याला चांगल्या प्रकारे फळं आणि सेटिंग होऊ शकते. धन्यवाद मित्रांनो.